भोलेनाथाचे वास्तव्य हे मशानात असते. देवाधिदेव महादेव महाकाल आहे. शंकर भोलेनाथाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वाढोणा रामनाथ येथील मशानभूमीत करण्यात आली. शिवरात्री पर्वावर विधिवत पूजा अर्चना करून भोलेनाथाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हिंदू मशानभूमी झाली. गावातील प्रतिष्ठित नागरिक सुरेश गायधनी यांच्या पुढाकाराने लोकवर्गणीतून ही मूर्ती स्थापन झाली. भोलेनाथाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज मोखे, शिवपुराण प्रवक्ते अरविंदजी करिया महाराज होते. बुद्धेश्वर संस्थानचे अध्यक्ष पंजाबराव माटोडे, रामनाथस्वामी संस्थानचे विश्वस्त रामकृष्ण गायधनी, बाबारावजी माटोडे, प्रकाश नागरेचा, विष्णुपंत तिरमारे, मधुभाई लोहाना, भावराव भारसके, गजानन बोरकर, नितीन जखवारसह गावकरी उपस्थित होते.
तुमच्या वाढोणा या गावामध्ये शिवाची ही मूर्ती स्मशानभूमीच्या जवळ असणं आवश्यक आहे, कारण का कोणतीही प्रेतात्मा असो, न जात पात पूछे न कोय, हरि को भजे सो हरि का होय. असे भगवान शिव देवादिदेव महादेव कोणत्या जातीपातीचा भेद न ठेवता प्रत्येक मृत्यात्माला स्वतःच्या अंगावर भस्म लावून सगळ्यांना पवित्र करून देतात. तसंच या वाढोणा निवासांनी जे आज पाय उचलला मूर्ती स्थापनेचा, तो अतिशय श्रेष्ठ आहे आणि प्रत्येकांना इथे मोक्षधाम मिळेल आणि मोक्षाची प्राप्ती होईल म्हणून त्यांनी ही शिवाची मूर्ती, भगवान शिवाची मूर्ती स्थापना केलेली आहे. तर त्याबद्दल मी अतिशय त्यांचा दिलगिरी आहे आणि असंच हा धर्माचा प्रभाव प्रत्येक ठिकाणी असायला पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये शिवाची मूर्ती प्रत्येक स्मशानामध्ये असायला पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये असेच मोक्षधाम झाले की माणसाला कैलासाचा निवास भेटल्याशिवाय राहत नाही आणि त्याचं परधाम आणि त्याचं मोक्ष त्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, असं बोलून मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो.
नंतरमध्ये शंकरजीचं वास्तव्य असतात आणि ते बऱ्याच दिवसाचं मनाला लागून होतं की इथे एखादी मूर्ती आपण बसवली पाहिजे. म्हणून मी ठरवलं की काही झालं तरी मूर्ती बनवायची. मग यासाठी निधी करावा लागते जमा आणि जोपर्यंत निधी होत नाही तोपर्यंत कोणतंही काम होऊ शकत नाही. म्हणून वाढवण्याचे एक आपले पुष्पकभाई लोहाना जे Amravati ला स्थायिक झाले आहे, त्यांची मोठी फॅक्टरी होती. मग मी त्यांना म्हटलं, पुष्पकभाई, आपल्याला या स्मशानभूमीमध्ये एक आपल्याला शंकरची जी मूर्ती बसवायची आहे. मग त्यांनी विचार 40,000 रुपयात होऊन जाईल. मी त्यांना सांगितलं 40,000 रुपयात होऊन जाईल. ते म्हणे 2 डॉलर पहा, मी निम्मी देतो. म्हणून त्यांनी 20,000 रुपये मला तेव्हाच्या तेव्हाच फोनपेवर टाकले आणि दुसरे डोनर आमचे गजाननराव बोरकर यांच्याकडे गेलो, त्यांनी कबूल केलं आणि त्यांनी सुद्धा 11,001 रुपया या मूर्ती करता दिले. मग एवढ्या पैशात होत नव्हतं म्हणून रामचंद्र शेठ बंडीवार यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की मूर्ती बसवायची आहे आणि पैशाची आवश्यकता आहे, तर त्यांनी 10,000 रुपये नगदी त्यांनी सुद्धा दिले. अशा पद्धतीनं जोपर्यंत पैसे हाती आले, पैसे हाती आल्यानंतर मग मी काम सुरू केलं आणि मूर्तीचा एक कॉन्ट्रॅक्ट दिला. सारशी येथील धनधर म्हणून आहे मूर्तिकार, त्यांना बोलावलं आणि मूर्तीची इथे रचना इथेच केली, स्मशानभूमीमध्ये इथेच तयार केली मूर्ती. मग ही मूर्ती उचलून वर ठेवायची कशी? जवळजवळ 5 फूट उंचीचा वटा बनवायचा होता. आणि मग गावातील 15 लोक, ज्याच्यामध्ये अरविंद धार्मिक आहे, श्रीकांत आहे, प्रितेश आहे, हे असे पोरायनं, टिपू आहे, टिपू पठाण, टिपू पठाणनं कल्पना दिली की काही झालं तरी आपण स्वतःच ते उचलून वर ठेवू. मूर्तिकार म्हणे तो माणसाला चढवणं शक्य नाही, कारण की 6 क्विंटलची ही मूर्ती आहे आणि हे कोणी उचलू शकत नाही. परंतु टिपूनं हिंमत लावली, काही झालं तरी आम्ही ही मूर्ती उचलतो आणि या ओट्यावर ठेवतो. अशा पद्धतीनं जवळजवळ 10 ते 15 पोरांनी पुढाकार घेतला आणि ही मूर्ती या ओट्यावर विराजमान झाली.